आणि यापुढची बातमी नाशिकमधनं आहे. नाशिकच्या रामकुंडावरील गोदा आरतीवरनं पुरोहित संघ आणि रामतीर्थ समितीमध्ये सुरू असलेल्या वादात आता पुरोहित संघाच्या अडचणी वाढल्यात. कारण पुरोहित संघाच्या ताब्यात असलेलं वस्त्रांतर गृह म्हणजे चेंजिंग रूम ताब्यात घेण्याच्या हालचाली महानगरपालिकेनं सुरू केल्यात. आता पोलीस बंदोबस्तामध्ये या चेंजिंग रूमचा ताबा येत्या काही दिवसात घेतला जाणार आहे. पुरोहित संघाच्या वतीनं वस्त्रांतर गृहाचा अनधिकृत पद्धतीनं वापर सुरू असल्याची चर्चा झाल्यानंतर महानगरपालिकेनं कागदपत्र तपासण्यास सुरुवात केली. त्यामुळे या कारवाईत आता पुढे काय होणार याकडे लक्ष लागलंय. मुकुल कुलकर्णी आपल्याला माहिती देतात. मुकुल, चेंजिंग रूमचा हा सगळा वाद काय आहे आणि महापालिकेनं ही चेंजिंग रूम आपल्या ताब्यात घेण्याच्या कारवाईला कशी सुरुवात केली आहे?
बरोबर आहे. पुरोहित संघ आणि रामतीर्थ समिती यांच्या वादामध्ये आता वस्त्रांतर गृहाचं नेमकं काय होणार हा मुद्दा सर्वाधिक चर्चेला आला आहे. जेव्हा जेव्हा अशा स्वरूपाचे वाद रामकुंड परिसरामध्ये होतात त्या त्यावेळेस आपल्या मागे जे वस्त्रांतर गृह आपण बघतोय त्याच्या संदर्भातले प्रश्न उपस्थित होतात. पुरोहित संघाच्या ताब्यात सध्या हे वस्त्रांतर गृह आहे, मात्र याच्यामध्ये अनधिकृत पद्धतीने वापर केला जात आहे अशा स्वरूपाचे आरोप नेहमीच पुरोहित संघावर केले जातात. जो मागचा कुंभमेळा झाला त्या दरम्यान देखील अशा स्वरूपाचे आरोप झालेले होते आणि वस्त्रांतरगृह पाडण्याच्या हालचाली देखील सुरू झाल्या होत्या. मात्र त्यावेळेस प्रचंड असा विरोध झाला आणि वस्त्रांतरगृह आपण बघतोय बारा वर्ष झाले तरी अजूनही आहे तिथेच आहे. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये हे वस्त्रांतरगृह बांधण्यात आलेलं होतं. तीन वर्षाचा करार करण्यात आलेला होता. नाममात्र भाडे तत्वावर हे वस्त्रांतरगृह पुरोहित संघाकडे देण्यात आलेलं होतं. मात्र तो करार संपला आणि त्यानंतर कुठल्याही स्वरूपाचं भाडं हे पुरोहित संघाकडनं महापालिकेला दिलं जात नाही असा एक आरोप करण्यात आला आणि त्यामुळे पुन्हा एकदा वस्त्रांतरगृह ताब्यात घेण्याच्या हालचाली महापालिकेच्या वतीने सुरू झालेल्या आहेत. या संदर्भात पोलिसांशी पत्रव्यवहार केला जात आहे. पोलीस बंदोबस्त देऊन वस्त्रांतरगृहाचा ताब्यात घेतला जाणार आहे. येत्या काही दिवसामध्ये ही कारवाई केली जाईल. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जी सकाळची सूर्यकिरणं असतात ती सूर्यकिरणं रामकुंड परिसरामध्ये इथे येत नाहीत, त्यामुळे अस्थिविलय तीर्थाचं काम हे व्यवस्थित केलं जात नाही. अस्थिविलय तीर्थामध्ये अस्थींचं विघटन हे केलं जातं, मात्र सूर्यकिरणं पोहोचत नसल्यामुळे ते व्यवस्थित होत नसल्याची देखील चर्चा गेल्या काही दिवसापासून वर्षांपासून सुरू आहे. त्यामुळे एकूणच वस्त्रांतरगृह हे पुन्हा एकदा वादात सापडलेलं आहे आणि रामतीर्थ समिती पुरोहित संघ यांच्या वादामध्ये आता पुरोहित संघाच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना बघायला मिळत आहेत.
हम्म हो, धन्यवाद मुकुल, वेळोवेळी ताजी माहिती जाणून घेत राहू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.